ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
बघा, मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष सोडून आज जवळजवळ 10 दिवस झाले. 10 दिवसामध्ये मी पुणे शहरामध्ये भारतीय जनता पार्टीने जो काही या 5 वर्षामध्ये 2017 ते 2022 या 5 वर्षामध्ये जो संपूर्ण शहराचा खेळखंडोबा करून ठेवला आहे आणि एवढं सगळं होऊन सुद्धा जर निवडणूक एकतर्फी होणार अशा पद्धतीने जर कोण वल्गना करत असेल तर जोपर्यंत वसंत मोरे या पुणे शहरामध्ये आहे तोपर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये मी निवडणूक एकतर्फी होऊन देणार नाही.
हां, वन टू वन करतो ना काय? कॅप्शन दे मला. एक दे ना लिहून, मी बूम पकडलाय.
मी पहिल्यांदाच पक्षातनं बाहेर पडलो तर कुठल्या पक्षात जाण्यासाठी बाहेर पडलेलो नाही. मुळात मी ज्या विषयावरती स्टिक आहे निवडणुकीच्या रिंगणात असणार याच्यामध्ये कुठलंही दुमत नाही आहे. परंतु मध्यंतरीच्या कालावधीमध्ये मी आदरणीय शरद पवार साहेब असतील, खासदार सुप्रियाताई सुळे असतील, शिवसेनेचे खासदार संजय राऊत साहेब असतील किंवा काँग्रेसचे सगळे नेते, काँग्रेसचे सुद्धा बड्या नेत्यांचे मी मुंबईमध्ये गाठीभेटी घेतल्या. प्रत्येकाला मी पुणे शहरामध्ये कशा प्रकारे एक मोठ बांधली जाऊ शकते हे मी प्रत्येकाला सांगण्याचा प्रयत्न केला. परंतु हे सगळं करत असताना मी निवडणूक लढणार या विषयावरती मी स्टिक होतो, मी ठाम होतो आणि आजसुद्धा मी त्याच विषयावरती ठाम आहे. त्यामुळं वसंत मोरे निवडणुकीला असताना कोणतीही निवडणूक पुणे शहरामध्ये एकतर्फी होणार नाही याची मी खात्री देतो.
नाही, सगळ्यात महत्वाचं म्हणजे राज ठाकरे असं बोललं जातंय की तुमची पोस्ट ही राज ठाकरेंना डिवचणारी आहे.
तात्या, तुम्ही अजून पण अपक्ष लढवणार आहात का पक्षाकडनं?
नाही,
राज ठाकरे भाजपमध्ये गेले आणि त्यानंतर
तुम्ही जी पोस्ट केली ना तात्या, ते
भाजपमध्ये कोणी मला नाही वाटत की तुम्ही जे बोलताय ते चुकीचं बोलताय.
ते पण
राजसाहेब भाजपमध्ये केलेले नाही आहेत आणि माझी कुठलीच पोस्ट मी अगदी सुरुवातीच्या दिवसापासून सांगतोय की वसंत मोरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, सन्माननीय राजसाहेब ठाकरे, अमितसाहेब ठाकरे यांच्यावरती मी आजपर्यंत एक शब्दसुद्धा बोललेलो नाही आणि मी कोणाला डिवचलेलं पण नाही आणि मी भविष्यात आयुष्यात डिवचणार सुद्धा नाही.
नाही.
तात्या,
आताची माहिती अशी आहे की राज ठाकरे जे आहेत ते शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती त्यांचे उमेदवार जे आहेत ते
मोहोळांना भाजपकडून उमेदवारी भेटली.
नाही, मला मला
उभे करणार आहेत. तर काय वाटतं, मनसेकडे इंजिन असताना धनुष्य मग का त्यांना घ्यायची वेळ येते?
नाही, मी आता पक्षातनं बाहेर पडलेलो आहे. मी पक्षाच्या ध्येय धोरणांपासून मी फारकत घेतलेली आहे. आत्ता मी एकला चलोरेच्या भूमिकेमध्ये पुणे शहरामध्ये आहे आणि मला वाटतं मी एकला चलोरे या विषयावरती पुणे शहरात ठाम राहील.
नाही, तुम्ही म्हणताय का तुम्ही लोकसभा निवडणूक लढवणार आहात.
तात्या, तुम्ही अजून
तुम्ही या महाविकास आघाडीच्या सर्वच पक्षांना भेटला, त्या पक्षांनी देखील, पक्षाच्या नेत्यांनी देखील तुमच्याशी चर्चा केली, तुम्ही निवडणुकीत ठाम आहे. मग आता वसंत मोरे अपक्ष लढणार का?
मला
आणि तात्या अजून पण वेटिंगवरच आहेत त्या सर्व पक्षांमध्ये.
वसंत मोरे 100% पहिल्यापासून अपक्ष किंवा पक्षातलं बाहेर पडले, मी एक मोड बांधण्याचा प्रयत्न केला. योग्य वेळी ह्या सगळ्या घडामोडींमध्ये, या सगळ्या घडामोडी अजून थोडी रंगत येऊ द्यावी, या सगळ्या विषयामध्ये मी या सगळ्या पाईपलाईनमध्ये होतो आणि ह्या पाईपलाईनमध्ये असताना कुणी कुणी माझ्या वाटेमध्ये काटे टाकले ते सगळे काटे मी योग्य वेळी बाहेर काढणार आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी मला ज्या पुणेकरांसमोर मांडायच्यात की एखादा कार्यकर्ता, सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता जेव्हा स्वाभिमानाने बाहेर पडतो आणि तो एका दिशेने पुणे शहराला कसं तरी सुखी समाधानी शांततेच्या माध्यमावरती मार्गावरती नेण्यासाठी प्रयत्न करत असतो, वेगवेगळ्या पक्षांना या सगळ्या गोष्टी समजून सांगत असतो, त्यावेळेस नक्की माशी कुठे शिंकते, नक्की पाणी कुठं मुरतं हे येणाऱ्या काळामध्ये मी ऑन स्टेज सांगणार आहे. आणि या सगळ्या गोष्टी तुम्ही पाहताल की ह्या माझ्याकडं बाय प्रूफ आहेत. जर मी त्या संपूर्ण समोरासमोर मांडल आणि त्यानंतर ना मग या महाराष्ट्राला कळेल की एखाद्या सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता ज्यावेळेस काहीतरी वेगळी भूमिका घेतो त्यावेळेस त्याच्या वाटेमध्ये किती प्रकारे किती मांजरं आडवी जातात, किती लोकं आडवी येतात, तरीसुद्धा मी माझ्या भूमिकेवरती ठाम आहे. मी अपक्ष म्हणलं तरी आता निवडणूक लढवण्याची माझी तयारी
आता
पण दोन्ही
100% आहे.
कालच्या पोस्टचं चॅलेंज कुणाला आहे?
महायुती
एकतर्फी होऊ देणार नाही, चॅलेंज कुणाला आहे?
आता तुमच्या चॅनलवरती तुम्ही पाहिलं होतं की पुण्यामध्ये कुणी वल्गना केली होती, निवडणूक एकतर्फी होईल, त्या लोकांसाठी हे चॅलेंज आहे माझं.
नाही, महायुतीचे उमेदवार तुमचेच मित्र आहे, म्हणजे दोस्तीत कुस्ती पाहायला मिळणार आहे.
म्हणजे भाजपला
नाही, दोस्तीत कुस्ती झाली तरी ती नुरा होणार नाही, ती चितपटच मारणार.
नाही, पण भाजपला आहे, म्हणजे भाजपला म्हणायचं तुम्हाला.
ऑफकोर्स, मग कुणाला म्हणणार? ज्यांचा उमेदवार जाहीर झाला त्यांनीच बोललेत ना की निवडणूक एकतर्फी होणार. निवडणूक एकतर्फी जर व्हायची असती ना तर मला वाटतं की याला त्याला फोन करायला लावले नसते. आणि ह्या सगळ्या गोष्टी मी योग्य वेळी बाहेर काढन आणि त्या पुण्यातल्या पुणेकरांच्या समोर स्टेजवरती बाहेर काढन. ह्या 12 तारखेपासून तर आजच्या 22 तारखेपर्यंत काय घटना घडल्या या 10 दिवसामध्ये, ज्या वसंत मोरेंनी बाहेर पडल्यानंतरनं 10 दिवसात ज्यांच्या ज्यांच्या कुणाकुणाच्या पायाखालची वाळू सरकवली होती, या सगळ्या गोष्टी मी येणाऱ्या 10 दिवसामध्ये पुणेकरांच्या समोर मांडेल. धन्यवाद.